विधानसभा निवडणुकीत गगनबावडा तालुका विरुद्ध कसबा बावडा असं चित्र उभं राहिलं होतं. आमदार चंद्रदीप नरके यांच्या विजयामुळे खऱ्या अर्थानं गगनबावडा तालुक्यातील स्वाभिमानी जनता विजयी झाली आहे, असं प्रतिपादन माजी खासदार संजय मंडलिक यांनी केलं. गगनबावडा तालुक्यातील निवडे इथं आमदार चंद्रदीप नरके यांच्या सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. आमदार चंद्रदीप नरके यांचा गगनबावडा तालुक्याच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. निवडे इथं हा कार्यक्रम झाला. माजी खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते आणि जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष पी जी शिंदे यांच्या उपस्थितीत सत्कार सोहळा पार पडला. यावेळी माजी खासदार संजय मंडलिक यांनी घणाघाती भाषण केलं. गगनबावडा तालुक्यातील जनतेवर कसबा बावड्यातील एका नेत्यानं अतिक्रमण केलंय. त्याच्या दडपणामुळे गगनबावड्यातील गोरगरीब जनतेला मुक्तपणे व्यक्त होता येत नाही. पण विधानसभा निवडणुकीत जनतेच्या दबलेल्या आवाजाचा विस्फोट झाला. चंद्रदीप नरके यांचा विजय म्हणजे कसबा बावड्यातील त्या नेत्याचा पराभव असून गगनबावड्यातील स्वाभिमानी जनतेचा विजय झालाय, असं प्रतिपादन माजी खासदार मंडलिक यांनी केलं. जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष पी जी शिंदे यांनी आमदार सतेज पाटील यांच्या एकाधिकारशाही धोरणावर सडकून टीका केली. यावेळी गोकुळचे संचालक अजित नरके, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मेघाराणी जाधव, तालुका भाजपा अध्यक्ष स्वप्नील शिंदे, पांडुरंग पाटील, विठ्ठल पाटील, संदीप पाटील, दिलीप पाटील यांची भाषणं झाली. माजी सभापती एकनाथ शिंदे यांनी जोरदार बॅटिंग केली. भूविकास बँकेचे माजी संचालक गजानन चौधरी, माजी सभापती लहू गुरव, कुंभी साखर कारखान्याचे संचालक संजय पाटील, आनंदा पाटील, नरेंद्र सरदेसाई, बंडोपंत पाटील, तानाजी काटे, दादू पाटील, तानाजी पडवळ, दिनेश गुरव, राजाराम पाटील, संभाजी कुंभार, गणपती पाटील, A B Patil, P R Chougale उपस्थित होते.